Babdya, ए बब्या, बब्या झोपलं बघ. नाटकं करतंय का झोपलंय कुठलं का आता खेळत होतं.
झोपेन ना आता थोडा वेळ तुम्ही जाईपर्यंत.
बब्या बब्या, ए राजा, हे काय काय करतो तू?
लय झोपेन.
बोपला? हा अरे बब्या, ए बब्या, अ काय हो तू असं ना दात काढतो ना म्हणून लय आवडतो बघ. बोपाला? हा अरे बाबा, ते बघ कसं करते. झोपला तू? हे काय हे काय असलं बोल नाही तुझं? मोठ्यानं बोलता येत नाही का? गोळ्या खाल्ल्या का? हा बबड्या, ऐ हिरो, गोळी खाल्ली?
दोन्ही काढणी
हा हा असं बोलणं असतं बे.
खाल्ली का?
काय नाटकं करतेस आणि काय बबड्या? बाबा खाली जायचं का? खाली जायचं? खाली खाली चला फिरायला. बबड्या, ए हिरो, <laughs> काय नाटकं करते? खाली जायचं खाली फिरायला? चला खाली, चल खाली. बघ खाली म्हणलं गेले का निघतोय बघ. असं जरा झोपायचं. हा बब बबड्या थांब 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 जरा तू. असं जरा झोपायचं मस्त. हं? झोप आता, उठू नको डायरेक्ट. आता ना दोन वाजता उठ. झोप आता तू, झोप झोप झोप. कसा थाट आहे अरे तुमच्या दोघाच्या शेपट्या हलवा. हा हा तसं. बबड्या, ए बबड्या, तुझी आई आणि तुझा भाऊ बघ कोल्हापूरला जाणार आहेत आता. हं? तुला बघायचं का त्यांना? आणू का इकडे एकदा? बबड्या, अरे बबड्या, आणू का? हिरो, अरे हिरो, अरे हिरो, अरे बबड्या हिरो, अरे बबड्या हिरो, कसा आहे बबड्या हिरो? बब्या चल, मी चाललो ओ बाय. चल जाऊ का? नाटकी एक नंबरचा नाटकी पोरगा आहे तो, एक नंबरचा. तुझ्या एवढा नाटकी कुणीच नाही. शंभो इकडे झोप आता, झोप नीट झोप की. हे काय वर केलंय? झोप. बेडकासारखं करतो.